Vijaykumar Pawar. मंत्रालयातील चांगल्या पगाराची नोकरी, सुखी संसार असं सगळं छान छान असताना अचानक एके दिवशी त्यांनी पत्नी सोनालीवर गोळ्या झाडल्या. गोळ्या झाडल्यावर पत्नीला रक्ताच्या थारोळ्यात पाहून त्यांना पश्चाताप झाला असावा आणि मग त्यांनी स्वतःच गळफास घेऊन आत्महत्या केली. पंढरपूरच्या मंगळवेढा तालुक्यातील मरवडे इथले विजयकुमार पवार, त्यांच्या कौटुंबिक कलहाचं कारण म्हणजे त्यांची एकापेक्षा जास्त झालेली लग्न आणि पत्नींचे पुत्रप्राप्तीसाठीचे हट्ट. पहिल्या पत्नीला आधीच 2 अपत्य असताना तिसऱ्या पत्नीकडून मुलाचा हट्ट सुरू होता आणि त्यातून पती पत्नीमध्ये दररोज वाद सुरू व्हायचे. त्यामुळे कौटुंबिक ताण सतत वाढत होता अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे. मात्र त्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिलाय.
त्यांना दारू पिण्याचं व्यसन होतं आणि प्रामुख्यानं ते घरी असताना नेहमीच दारूचं सेवन करत असे आणि पत्नी आणि त्याच्यामध्ये त्यावरून बऱ्याच वेळा वाद होत होते असं निष्पन्न होत आहे. काल ते झोपलेलं असताना घरी अचानक झोपेत असताना पत्नी त्यांनी तो तिला मारण्याचा प्रकार केलेला आहे. त्यामध्ये त्यांना जाग आल्यानंतर थोडंसं लक्षात आलं की आपण मारतोय हे तिच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी तिला बाहेर जाऊ नये म्हणून बाहेरून कडी लावून बंद केलं होतं.
1989 साली पवार यांचं शरयू नावाच्या मुलीबरोबर पहिलं लग्न झालं. पहिल्या पत्नीला 2 मुलं झाली. पहिली पत्नी शरयू बरोबर वाद झाल्याने त्यांनी घटस्फोट घेतला होता. त्यानंतर त्यांनी दुसरा विवाह केला. काही दिवसातच दुसऱ्या पत्नीचं निधन झालं. दुसऱ्या पत्नीच्या निधनानंतर 2008 साली उमदी येथील हरिबा शिंदे यांची मुलगी सोनाली बरोबर त्यांनी तिसरा विवाह केला. मुळात शासकीय कर्मचाऱ्याला 3 अपत्य असल्यास त्याची नोकरी जाऊ शकते हे पवार यांच्या लक्षात होतं आणि त्यामुळेच त्यांचा दुसऱ्या पत्नीच्या पुत्रप्राप्तीच्या हट्टाला विरोध होता. पाहुयात कुटुंब प्रतिज्ञापत्राची अधिसूचना काय सांगते. शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी 28 मार्च 2005 ला अधिसूचना जारी. गट अ, ब, क, ड संवर्ग पदावरील कर्मचाऱ्यांसाठी अधिसूचना. तिसरं अपत्य असल्यास कर्मचाऱ्याची सेवा कायमस्वरूपी समाप्त. 3 अपत्य असलेल्या उमेदवारांना शासकीय नोकरीचे दरवाजे बंद.
व्यक्तिशः अक्षरशः तिला वाचवायला तिथं त्यावेळी कोण आलं नाही, परंतु तिची एक भावजय नाही जाव त्या ठिकाणी आली आणि त्यावेळी हा स्वतः बेडरूम शेजारी आपल्या किचन शेजारी असलेल्या बेडरूममध्ये गेला होता आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतःला कोंडून घेतलेलं होतं आणि दरवाजा उघडण्यासाठी तिची भावजई आवाज देत होती, परंतु थांबा थांबा उघडतो उघडतो असंच करून टाइमपास करत होता. ज्यावेळी पोलीस गेले होते त्यावेळी तो कोणत्याही प्रकारे प्रतिसाद देत नव्हता आणि मग पोलिसांनी त्यांना पाहिलं इकडून तिकडून, तर एका खिडकीतून थोडंसं काचेची खिडकीची काच जी होती ती तोडून आत डोकावून पाहिलं, तेव्हा त्यांनी एका फॅनला त्या रूममध्ये टांगून घेऊन suicide केल्याचं दिसलं.
सततच्या कौटुंबिक वादातून पवार हे वैफल्यग्रस्त झाले होते. त्यातूनच ते व्यसनाच्या आहारी गेले आणि त्या दिवशी पत्नीवर गोळीबार करून त्यांनी आत्महत्या केली. सध्या पत्नी सोनाली जखमी असून त्यांच्यावर सोलापुरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विजय पवार हे तालुक्यातील पहिले जिल्हाधिकारी बनले होते. नुकतीच त्यांची पोस्टिंग मंत्रालयात कौशल्य विकास विभागात झाली होती. मात्र कौटुंबिक कलह आणि व्यसनांपायी त्यांचा असा अंत झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. रवी लवेकर, पंढरपूर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.